सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात सध्या कोरोनाबाधितांची संख्या झपाट्याने वाढून सध्या हॉस्पिटल फुल झाले आहे. त्यामुळे या ठिकाणी रुग्ण कोण आणि हॉस्पिटलमधील स्टाफ कोण हे ओळखणे अवघड असल्याने सिन्नर तालुका अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने येथील कर्मचाऱ्यांना ॲप्रॉन भेट म्हणून देण्यात आले. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात काहींना या ॲप्रॉनचे वाटप करण्यात आले. सिन्नर तालुक्यातील झपाट्याने वाढत असलेली कोरोनाबाधितांची रुग्णसंख्या ही आरोग्य विभागास डोकेदुखी ठरत आहे. कमी लक्षणे असलेल्यांना रुग्णांना घरीच क्वारंटाईन करण्यात येऊनही ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय व इंडिया बुल्स कोविड सेंटर कोरोनाबाधित रुग्णांनी भरून गेल्याने या ठिकाणी रुग्ण कोण व आरोग्य कर्मचारी कोण हे ओळखणे नागरिकांना खूप अडचणीचे जात आहे. कुठल्याही शंकेचे निरसन करण्यास सर्वसामान्यांना त्रासदायक होत असल्याचे लक्षात घेत सिन्नर तालुका अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे तालुकाध्यक्ष संदीप भालेराव यांनी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्यसेवक व कर्मचारी यांना एक ड्रेस कोड असावा या उद्देशाने 1 एप्रिल रोजी सर्वांसाठी ॲप्रॉन भेट म्हणून देण्यात आले. यावेळी रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या उपस्थितीत प्रातिनिधिक स्वरूपात काही कर्मचाऱ्यांना त्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे तालुकाध्यक्ष संदीप भालेराव, डॉक्टर प्रतिभा गारे, ज्योती चेबाळे, वनिता जगताप, मेघा दराडे, राजेंद्र जगजाप, प्रवीण जगताप, प्रियंका द्विवेदी, रवी हाटकर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे डॉक्टर गारे मॅडम यांनी, या स्वतः अन्याय व अत्याचार निर्मूलन समितीच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांनी स्वतः त्यांच्या सर्व टीम सकट इथे येऊन आमच्या कर्मचाऱ्यांना ड्रेस वाटप केलेले आहे. तर हे ड्रेस वाटप करण्याचा त्यांचा एकच उद्देश आहे की आमच्याकडचे जे कर्मचारी आपला रेग्युलर ड्रेस घालून ड्युटी करतात आणि तोच ड्रेस घरी घेऊन जातात, त्यामुळे त्यांच्या घरातल्या लोकांना पण इन्फेक्शनची रिस्क असते आणि एक ग्रामीण रुग्णालयामध्ये युनिफॉर्मिटी दिसावी, एक युनिफॉर्म की ज्या योगे हे कर्मचारी आयडेंटिफाय होतील, हा एक उद्देश त्यांनी आज ग्रामीण रुग्णालय येथे हे वाटून, ड्रेस वाटून साध्य केलेला आहे. मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि सर्व समितीला पण धन्यवाद देते. Thank you so much.
आज सिन्नर येथे ग्रामीण रुग्णालयामध्ये अन्न व अत्याचार समितीमार्फत इथल्या कर्मचाऱ्यांसाठी ड्रेस कोड असावा असं सर्वांचंच मत आहे आणि इथे पेशंट कोण आणि कर्मचारी कोण हे समजलं पाहिजे. त्यामुळे भालेरावांनी ही कल्पना मांडली आणि ते ड्रेसची ऑर्डर दिली आणि प्रातिनिधिक स्वरूपात एक चौघा पाच जणांना आम्ही हे जे ड्रेस कोड आहे, ड्रेस कोड दिसला पाहिजे ही त्यामागची भूमिका आहे आणि तो ड्रेस आज इथे वाटप केलेला आहे. म्हणजे पेशंटला पण कळलं पाहिजे की इथे कर्मचारी कोण आहेत आणि कोणाकडे आपण मागणी केली पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. हा अतिशय स्तुत्य उपक्रम इथे साध्य झालेला आहे. मी याचे स्वागत करते.
इथे सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष संदीपजी भालेराव यांच्या अतिशय स्तुतिमय उपक्रमातून व तसेच बाकीचे पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथे स्टाफ लोकांना हे जे ड्रेस वाटप करण्यात आले, हे अतिशय खूप छान उपक्रम त्यांनी राबवला आहे. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचे धन्यवाद मानते.
आज या ठिकाणी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने त्याचप्रकारे रवींद्र दादा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप भाऊ भालेराव यांनी आज या ठिकाणी जिल्हा उपरुग्णालय सिन्नर या ठिकाणी ड्रेस कोड वाटप केली. त्याबद्दल मी या ठिकाणी संदीप भाऊंचे फार मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी या रुग्णालयामध्ये एक स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून कर्मचाऱ्यांना देखील आज आहे त्या कपड्यावरती ते घरी जात होते. आज या ड्रेस कोडच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी ड्युटीवरती असताना ते ॲप्रॉन किंवा ते ड्रेस वापरता येईल व्यवस्थित पद्धतीने आणि घरी जाताना त्यांच्या जे स्वतःचे कपडे आहे त्या कपडे व्यवस्थित ते म्हणजे घरी जाऊ शकतात त्या कपड्यांवरती. अतिशय चांगला या ठिकाणी उपक्रम राबवला संदीप भाऊंनी, त्याबद्दल संदीप भाऊंचे देखील मी आभार मानतो.
सिन्नर उपजिल्हा रुग्णालयामध्ये आम्ही पेशंट ॲडमिट करण्यासाठी ज्यावेळेस यायचो त्यावेळेस आम्हाला कळत नव्हतं की इथे काम करणारे कोण कोण आहेत आणि पेशंट कोण आहेत किंवा पेशंटचे नातेवाईक कोण आहेत. त्यावेळेस लहाडे मॅडमांशी या विषयावर चर्चा केल्यानंतर त्यांनी आम्हाला एक सजेशन दिलं की आपल्या इथे काम करणाऱ्या मुलांसाठी व मुलींसाठी एक ड्रेस कोड जर तुम्ही दिला तर बरं होईल. त्यांनी ती संकल्पना मांडली व त्यासाठी मी त्वरित असं नाशिकला जाऊन यांच्यासाठी यांच्या साईजनुसार ड्रेस बनवायला टाकले व ते आज यांना आपण हँडओव्हर केलेत. कारण ज्या सिव्हिल ड्रेसवरती जे कर्मचारी इथे काम करायचे त्या ड्रेसवरती घरी जायचे, घरच्यांना इथे काम करणाऱ्यांपासून घरच्यांना जर त्रास होणार असेल तर असा त्रास टाळण्यासाठी आपण हा ड्रेस कोडचा एक सुज्ञ उपक्रम लहाडे मॅडम यांनी सुचवला व त्यांच्या आदेशानुसार आपण हा इथे राबवला. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक छगनरावजी भुजबळ, त्याचप्रमाणे समीरभाऊ भुजबळ यांच्याही संकल्पनेतून अजून असे बरेचसे उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत व त्यासाठी सिन्नरकरांनी आम्हाला आव्हान करावं, त्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत.